हं? कोण तुम्ही? काय काम असतं म्हटलं?
मी नागू अण्णा कुलकर्णी, मोरगावचा.
असं असं हा, <laughs> स्वामी इथंच असत किंवा पण येळ लागल दर्शनाला.
स्वामी इथेच आहेत ना? मी मी फार लांबून आलोय हो.
अहो सगळे असेच म्हणतात, लांबून आलं लांबून आलं. दक्षिणा थोडी दिली तर दर्शन लवकर घडल. <laughs> स्वामी या नागू अण्णा काय म्हणत बघा की हो.
अहो, ही नसती लचांड आमच्याकडे का पाठवता? जरा निवांत बसायचं म्हटलं की ह्या नसत्या उपाधी आमच्या मागे लावता तुम्ही.
नमस्कार स्वामी.
काय रे बरव्या, अशी कामं करतोस काय?
स्वामी महाराज बरोबर ओळखलं. आजपर्यंत सुंदराबाईंबद्दल वरपर्यंत पुष्कळ तक्रारी गेल्या, पण त्या राणी साहेबांच्या मर्जीतल्या, त्यामुळे त्यांना हात लावण्याची कोणाचीच प्राज्ञा नव्हती. पण आता खुद्द वर्ण हुकूम आलेला आहे, त्यामुळे त्यांना हटवावंच लागणार. आता तुम्ही संमती दिली त्यामुळे आमचं ओझं थोडं हलकं झालं.
नाही नाही स्वामी, स्वामी मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही किंवा स्वामी मी तुमच्या पायावर डोकं आपटून जीव देईन किंवा मी तुम्हाला सोडून जाणार नाही स्वामी.
आजपर्यंत तुम्हाला मातोश्री प्रमाणे मानलं, पण आता सरकारचा हुकूम आहे, त्याला उपाय नाही.
अय्यो शिव शिवा, स्वामी स्वामी हे काय म्हणतोय बघा किंवा.
स्वामी महाराज, आजपासून तुमच्या सेवेकरता सरकारतर्फे एक नवीन पंचमंडळ नेमण्यात आलेलं आहे आणि त्याच्या प्रमुखपदी बाळप्पा महाराजांची नेमणूक करण्यात आलेली आहे. अरे पाहता काय, बाईंना धरून बाहेर हाकलून द्या. त्यांनी जमवलेली मालमत्ता जप्त करा. चला
नाही.
चला लवकर, धरून हाकलून द्या तिला. चला लवकर.
स्वामी, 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 स्वामी.